मयत सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी निर्घृणाशी हत्या करण्यात आली मात्र त्याचबरोबर मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या गावातील आवादा पवनचक्की प्रकल्प या प्रकल्पाचे प्रोजेक्ट मॅनेजर सुनील केंदू शिंदे यांना दोन कोटी रुपयाची खंडणी मागितल्या प्रकरणी वाल्मिक कराड विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तीनही आरोपींवरती केज पोलीस ठाण्यामध्ये पुन्हा दाखल आहे मात्र याच्यामध्ये विशेष बाब म्हणावी लागेल की दोन कोटी रुपये प्रकरणातील वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांचा एसआयटीने ताबा घेतलेला आहे आणि विष्णू चाटे बरोबर आता वाल्मिक करारवर देखील मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आणि त्याच मोका अंतर्गत कारवाईमध्ये वाल्मिक करारला काल बीडच्या सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं त्यावेळेस पोलीस त्याचबरोबर जे काही आयो आहेत त्यांचा युक्तिवाद आणि सरकारीच्या युक्तिवादामध्ये जे की सरकारी वकील आहेत बाळासाहेब कोले यांच्या युक्तिवादामध्ये दहा मुद्द्यांवरती जे की आरोपी आहे मोका अंतर्गत जे की कारवाई करण्यात आली वाल्मिक कराड दहा मुद्द्यांवरती सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली हे दहा मुद्दे नेमकी कोणते आहेत हेच मी आपल्याला समजून सांगणार आहे नमस्कार मी योगेश काशीदेय मुंबईत वाल्मिकार मोका अंतर्गत कारवाईमध्ये अटक करण्यात आलेली आहे यासाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे मात्र दहा मुद्द्यांवरती वाल्मिक कराडला जे आहे ते आता सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे या दहा मुद्द्यांमध्ये आज पहिला मुद्दा असा आहे की सदर जे की मयत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि या हत्येमध्ये या आरोपीचा कटामध्ये सहभाग आहे त्याचबरोबर आपण बघू शकतो की वाल्मिकारावर देखील कटाचा सहभाग असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे त्याचबरोबर जो की विष्णू चाटे आहे विष्णू चाटेवरती देखील आपण बघू शकतो की कट रचल्याप्रकरणी आरोप आहे दुसरा मुद्दा असा आहे की सदर गुन्ह्यामधील जे की आरोपी आहे कृष्णा आंदाळे तो अद्याप पर्यंत फरार आहे त्याला फरार होण्यामध्ये काही आरोपीने म्हणजेच वाल्मिकार काही मदत केली का असं देखील स्पष्ट या ठिकाणी नमूद दुसरा मुद्दा नमूद केलेला आहे त्याचबरोबर आपण बघू शकतो की दोन कोटी रुपये मागितल्या प्रकरणी आणि त्याचबरोबर दुसरी एक बाब म्हणजे की मयत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या त्याच्याच अनुषंगानं वाल्मिक कराडवर देखील गुन्हा दाखल आहे मात्र मोका अंतर्गत कारवाई झाल्यामुळे त्याच्यामध्ये तिसरा मुद्दा असं म्हटलेला आहे की जे की शिंदे नावाचे अधिकारी आहेत त्यांना दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली त्याचबरोबर शिवाजी थोपटे जे की अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याचं अपहरण करत त्यांना वाल्मिक कराड यांच्या कार्यालयामध्ये बोलवण्यात आलं होतं त्या कार्यालयामध्ये नेमकी बोलणं काय झालेलं आहे त्याची देखील आम्हाला सखोल चौकशी करत आहे असं देखील या ठिकाणी नमूद केलेलं आहे थे तर चौथी बाब या ठिकाणी आपण नमूद करणार आहोत की जे की वाल्मिक कराड याला ज्यावेळेस कोर्टामध्ये हजर करण्यात आलं कोर्टामध्ये हजर करत असताना दहा मुद्दे मांडलेले आहेत त्यामध्ये विशेष एक आपला बाब नमूद करून द्यायला गेल की या ठिकाणी जे की वाल्मिकराड्याला ज्यावेळेस कोर्टामध्ये हजर करण्यात आलं त्यावेळेस चौथा मुद्दा असा होता की आरोपी वाल्मिक कराड यांनी मयत सरपंच संतोष देशमुख यांना दिलेल्या धमकी बाबत तपास करण्या या ठिकाणी चौथ्या मुद्द्यामध्ये असं म्हटलेला आहे ज्यावेळेस मयत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली गेली त्यावेळेस त्याच्या अगोदर वाल्मिक करारनं मयत सरपंच संतोष देशमुख यांना धमकी दिल्याचं देखील चौथ्या मुद्द्यामध्ये म्हटलेलं आहे तर पाचवा मुद्दा देखील आता मी तुम्हाला सांगितलेला आहे मात्र विशेष म्हणजे सव्वा मुद्दा या ठिकाण महत्वाचा आहे आरोपी घटनेच्या दरम्यान मोबाईल वरून एकमेकांच्या संपर्कात होते त्यांचे काय बोलणे झाले याचा देखील तपास करायचा आहे या ठिकाणी मयत सरपंच संतोष देशमुख यांची ज्यावेळेस हत्या करण्यात आली त्याच्या अगोदर आणि हत्याच्या नंतर ज्या वेळेस आपण बघू शकतो हो की त्या संपूर्ण आरोपींमध्ये कॉल संभाषण झालं होतं फोनमध्ये संभाषण झालं होतं ते संभाषण काय झालं आहे त्याची देखील आम्हाला कसून चौकशी करायची आहे तर सातवा मुद्दा असा आहे सातवा मुद्दा महत्वाचा आहे जे की आरोपींनी दिनांक नऊ बारा रोजी घटनेच्या काही वेळा का, आधी किंवा या ठिकाणी बघू शकता काही वेळा आधी पुण्यात दुसरे आरोपी विष्णू यांच्या सोबत फोनवर संभाषण केले आहे नेमकी ते फोनमध्ये संभाषण काय झालं आहे जे की विष्णू चाटेवरती दोन कोटी रुपये मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल आहे आणि त्याचबरोबर मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्यामध्ये देखील कट रचल्या प्रकरणी विष्णूचा गुन्हा दाखल आहे मग वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेमध्ये नेमकी काय बोलणं झालंय याची देखील आम्हाला कसून चौकशी करायची आहे त्याचबरोबर आपण बघू शकतो की आठवा मुद्दा आहे एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी जे काही घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं प्राप्त डिजिटल संदर्भात आम्हाला समोरासमोर बसून जे चौकशी करायची आहे असं देखील स्पष्ट केलं आहे तर दुसरीकडे आपण बघू शकतो की दहावा मुद्दा आहे की मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या सराईत गुन्हेगारीच्या संपूर्ण आरोपींचे आरोपी आरोपी आम्हाला समोरासमोर बसून पुन्हा एकदा चौकशी करायची आहे अशा दहा मुद्द्यांमध्ये वाल्मिक कराडला ला सात दिवसांची म्हणजेच यासाठी कोठडी म्हणजे पोलीस पकडी सोडवण्यात आली हे संपूर्ण दहा मुद्दे आहेत येणाऱ्या काळामध्ये सात दिवसांमध्ये वाल्मिक कराड पोलिसांच्या यामध्ये पोलीस कोठडीमध्ये नेमकं काय का सांगतोय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे मात्र जवळ वाल्मिक कराडला बीडच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं हजर केल्यानंतर वाल्मिक कराड ला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली दहा मुद्द्याच्या अनुषंगानं जे की एसआयटी चे प्रमुख आहेत डॉक्टर बसवराज त्याचबरोबर आयो आहेत अनिल गुजर हे जे की आयो आहेत त्यांनी संपूर्ण आपला युक्तिवाद केला आणि त्याचबरोबर सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांच्या युक्तिवादानंतर या दहा मुद्द्यांवरती कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आले आहे मात्र महत्वाची बाब म्हणावी लागेल की मयत सरपंच संतोष देशमुख यांची ज्यावेळेस हत्या करण्यात आली त्यावेळेस हेच आरोपी आहेत की एकमेकांना यांनी फोनवरती संभाषण केलं तर त्याचबरोबर मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये कट रचण्याचा देखील या आरोपींवरती आरोप करण्यात आला आहे मात्र विशेष बाब म्हणावी लागेल की ज्यावेळेस शिवाजी थोपटे यांचं अपहरण करण्यात आलं होतं जे कोणतीच पाठी ती घटना आहे आणि त्याच घटनेच्या वेळेस नेमकी बोलणं काय झालं संभाषण काय झालं होतं याची देखील आम्हाला चौकशी करायची आहे अशा अच्चा, अशा अच्चा, अनुषंगानं या दहा मुद्द्यांवरती वाल्मिक कराडची सात दिवसांची पोलीस कोठडी घेण्यात आलेली आहे न्यायालयाने दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकत वाल्मिक कराडला सात दिवसाची पोलीस कोठडी सोडवण्यात आले नक्कीच सात दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये वाल्मिक कराड काय सांगतोय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे मुंबई योगेश काशी बीट